भगवानगडाचे चौथे मठाधिपती म्हणून महंत नामदेव शास्त्री यांना महंत कृष्णा महाराज शास्त्री यांची घोषणा केली आहे. नामदेव शास्त्री यांनी महंत कृष्णा महाराजांना आपले उत्तराधिकारी म्हणून जाहीर केले आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील भगवानगड आहे. या गडाचे पीठाधिकारी म्हणून महंत कृष्णा महाराज हे चौथे पीठाधिकारी आहेत. महंत नामदेव शास्त्री यांनी याबाबत घोषणा केली आहे. मुंडेंचा दसरा मेळाव्यानिमित्त भगवानगड हा अधिक चर्चेत आला आहे. तर दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर पंकजा मुंडे या ठिकाणी दसरा मेळावा घेण्याचा महंत शास्त्री यांनी केला. त्यामुळे नामदेव शास्त्री यांच्यासह भगवानगड हा चांगला चर्चेत आला होता. मोठ्या संख्येने राज्यातील भाविक दर्शनासाठी याच गडावर येत असतात. मुंडे आणि भगवानगड हे समीकरण नेहमीच चर्चेत राहिलेलं आहे. वारकरी संप्रदाय भगवानगडाला आपले पवित्र स्थान मानतो. 60 दशकात नावारूपास आलेले आणि प्रसिद्ध असलेल्या कीर्तनकाराच्या नावावरून भगवानगड हे नाव पडले. अहमदनगर आणि बीड जिल्ह्याच्या सीमेवर हा भगवानगड आहे. भगवानगडावर मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांचे लोक दर्शनासाठी येत आहेत. काही दिवसांपूर्वी भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी दसरा मेळावा भगवानगडावर पार पाडला होता. त्यावेळी नामदेव शास्त्री यांनी महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया दिली होती. गडाच्या दसऱ्यासाठी 73 वर्षे पूर्ण झाली आहेत. हा परंपरा मुंडे साहेबांनी सुरू केलेली नाही. गेल्या 10 वर्षांपूर्वी मुंडे आणि पंकजा मुंडे समर्थकांमध्ये झालेल्या वादानंतर भगवानगडावर होणारा दसरा मेळावा हा बंद केला आहे. गेला यांच्या वादामुळे भगवानगडावर मेळावा बंद झालेला नाही. मलाच राजकीय भाषण नको होतं. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोघांना संघर्ष हा वैयक्तिक विषय आहे. भगवान बाबाच्या अस्तित्वाला कोणाची गरज नाही, म्हणून मी हा.